सर पाच ला कडगुण सहा ला पुन आणि सात ला गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी फायनल या मजला तीन सुटला आणि तीन मध्ये सात गाड्या होणार फायनल पात्र तडीची लढा आहे शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो तीन गाड्या मध्ये सुंदर असे आहे अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला पक्षरा डोंडिक समोर येऊ नका सौभाग्य ते जिल्हा परिषद सदस्य संगीता मोठे उपस्थित झालेले आहेत आणि ऋतुजा मोरताई जिल्हा परिषद सदस्य उपस्थित झालेले था था, आहेत त्यांचंही हार्दिक स्वागत आहे